नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील नागपूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धरण पाहणार आहोत, ते म्हणजे लोअर उन्ना अर्थात नंद धरण. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो की लोअर उन्ना नावाची दोन धरणे नागपूर जिल्ह्यात आहेत. त्यामधील एका धरणाला वडगाव तर दुसऱ्या धरणाला नंद म्हणून ओळखले जाते. या धरणाचा प्रोजेक्ट आयडेंटिफिकेशन नंबर आहे एम एच झिरो नऊ एम एच बारा त्रेपन्न. हे धरण उमरेड तालुक्यातील शेडेश्वर गावाजवळ दोन किलोमीटर अंतरावर आहे. नंद हे धरण नागपूर शहरापासून त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर तसेच उमरेड शहरापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. नंद हे धरण वैनगंगेची उपनदी वर्धा आणि वर्धेची उपनदी नंद या नदीवर एकोणीसशे नव्वद साली बांधण्यात आलेले आहे. नंद धरणाची उंची सोळा पूर्णांक पंचवीस मीटर म्हणजेच त्रेपन्न फूट आहे. या धरणाची लांबी दोन हजार पाचशे तेरा मीटर म्हणजेच आठ हजार दोनशे चव्वेचाळीस फूट आहे. नंद या धरणाची पाणी साठवण्याची एकूण क्षमता दोन पूर्णांक वीस टी एम सी म्हणजेच दोन हजार दोनशे दशलक्ष घनफूट इतकी असून या धरणाची उपयुक्त क्षमता एक पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टी एम सी म्हणजेच एक हजार आठशे ऐंशी दशलक्ष घनफूट इतकी आहे. या धरणाला सात दरवाजे आहेत. या धरणातून एक कालवा जातो. ह्या कालव्याच्या पाण्याचा शेतीसाठी उपयोग केला जातो. मित्रांनो, आपला MARATHI KNOWLEDGE WORLD हा चॅनेल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे. तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.